Swabhimani T V news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. निवडणुकीला गैरहजर राहणाऱ्या पिठासन अधिकारी बाबत लेखी उत्तर द्या. साक्री येथील शिष्टमंडळाचे अप्पर जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. साक्री नगर पंचायतीच्या नगराध्यक्ष विरुद्ध अविश्वास ठराव पारित करण्यात आलेला होता. दरम्यान याबाबत बुधवारी मतदान प्रक्रियेसाठी सभेचे आयोजन देखील करण्यात आलेले होते. मात्र सभेला पीठासीन अधिकारी उपस्थित न राहिल्याने अविश्वास ठराव हा मंजूर होऊ शकला नाही. याचा निषेध म्हणून भाजप व शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आठ तास आंदोलन केले. शिवाय आमदार मंजुळाताई गावित यांनी देखील धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात हे आंदोलन केले. दरम्यान या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून आम्हाला पीठासीन अधिकारी हे निवडणुकीसाठी गैरहजर का राहिले याचे लेखी उत्तर देण्यात यावे अशी मागणी शिष्टमंडळाच्या सदस्यांनी अप्पर जिल्हा अधिकारी यांच्याकडे आज निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शिंदे सेनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित, आमदार मंजुळाताई गावित यांच्यासह साक्री नगर पंचायतीचे नगरसेवक उपस्थित होते. म्हणजे कॅबिनमध्ये काही नगरसेवकांना फोनवर धमकी देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जे चार तारीख दिलेली आहे, तर चार तारखेच्या अगोदर काही विशेष प्रकार घडला तर मग याला कोण जबाबदार असेल?
हा नाही, याला तर जबाबदार आम्ही प्रशासनाला जबाबदार धरू. त्याचं कारण असं आहे, यांनी आम्हाला एक तर पूर्णपणे बंदोबस्त द्यावा, प्रत्येक नगरसेवकाला सगळ्यांना त्यांनी पोलीस प्रोटेक्शन द्यावं. कारण या ठिकाणी मोबाईलवर धमक्या दिल्या जातात, कोणाचं नातेवाईक त्या नगरसेवकांना धमक्या देतात, हे बरोबर नाही आहे. हे लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने सुद्धा हे म्हणजे धोकेदायक आहे. आणि म्हणून या ठिकाणी ही परिस्थिती शांततेने, कालची साक्रीतली एवढी परिस्थिती शांततेने सगळ्या नगरसेवकांनी, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांनी, आम्ही सर्वांनी शांततेने लॉ अँड ऑर्डरच्या अधीन राहून आम्ही सगळं शांततेने पार पाडलेलं आहे.
असा जो प्रकार आहे आता की ज तुमच्या माध्यमातून नगर परिषदेमध्ये जे काही कालचा जो घटनाक्रम झाला होता तो तुमच्या बाजूने होते, पण आता चार तारखेपर्यंत जो काही कालावधी मिळालेला आहे शासनामार्फत आणि त्याच्यामध्ये जर काही फोनाचं राजकारण झालं तर तुम्ही केलेला हा प्रयोग यशस्वी होईल का मग?
नाही, होईल ना, शंभर टक्के. शासनाला शासनाच्या ध्येय धोरणानुसार, निवडणूक इलेक्शन आयोगाच्या ध्येय धोरणानुसार, नियमानुसार त्यांना करणं बांधील आहे.
नाही, माझा प्रश्न असा आहे की राजकीय लोकांनी काही तुमचे सदस्य पुन्हा फोडून काही नवीन प्रयोग केला तर या संदर्भात?
नाही, ते प्रयोग करण्याचा प्रयत्न करतील, परंतु आम्ही बाराच्या बारा नगरसेवक हे निश्चितपणे एक दिलाने एक मनाने एकत्रच राहणार आणि येत्या चार तारखेला अविश्वास ठराव मंजूरच होणार आणि त्या ठिकाणी नगराध्यक्ष नवीन बसणार.
पण फोन यायला सुरुवात झालेली आहे, उद्या आर्थिक आर्थिकचे पण फोन आले तर मग?
फोन येऊ द्या, आम कोणाला काही प्रलोभन दाखवलं तरी आम्ही साक्री शहराच्या जनतेसाठी, विकासासाठी आम्ही जे कटिबद्ध आहोत, बाराच्या बारा नगरसेवक हे एक दिलाने एकत्र राहणार आहेत आणि निश्चितपणे याच्यामध्ये कुठलाही होणार नाही.
ओके.